बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण दुसरे. कारखान्याचा भोंगा जोरानं वाजत होता. त्याच्या आवाजानं यशोदा आपल्या डोळ्यातल्या स्वप्नातून जागी झाली. कारखान्याच्या गाडी तळावर बैलगाड्या पोचल्या होत्या. दिवसही मावळत आला होता. यशोदा व सगुणा गाडीवरून खाली उतरल्या. आता त्यांचं काम झालं होतं. जनावरांसाठी आणलेलं वैरणीचं मुधळं श्रीपतीनं खाली टाकलं. गाडी तळापासून जवळच त्यांच्या झोपड्यांचं गाव वसलेलं होतं. आता आपल्या झोपडीकडे जायची त्या दोघांनाही ओढ लागली. त्यांनी भराभरा वैरणीचे भारे उचलले आणि त्या झोपडीच्या दिशेनं चालू लागल्या. श्रीपती उसानं भरलेली आपली बैलगाडी घेऊन वजन काट्याकडे गेला. उसाच्या पाल्यानं साकारल्या त्रिशंकू झोपडीपुढं बांधलेल्या खिलार गायी यशोदाला बघून हंबरल्या. त्यांचे गोंड छोटी वासरं ही जाग्यावरच शेपटी उंच करून खुंट्याभोवती नाचू लागली. यशोदानं आणि सगुणानं डोक्यावरचे वैरणीचे भारे झोपडीपुढे टाकले. त्यातला एक भारा सोडून आपल्या दुभत्या गायीच्या समोर विस्कटला. तीन गायी वैरणीवर तुटून पडल्या. झोपडी पुढच्या घागरीतल्या पाण्यानं यशोदानं तोंड धुतलं. ती झोपडीत गेली. आतूनच सगुणाला म्हणाली, सगुने वासरासनी सोड, जरासं दूध काढून चा करूया. सगुणानं दोन वासरं सोडली. ती उड्या मारत धावतच आपापल्या आईच्या कासेला जाऊन चिकटली. गायी हमरून त्यांना प्रेमानं चाटू लागल्या. यशोदा झोपडीतून पितळी तांब्या हातात घेऊन बाहेर आली. त्या तांब्यातून थोडं पाणी घेऊन ती गायीच्या कासेखाली जाऊन बसली. आता मात्र तिला आपल्या नामदेवाच्या आठवणीनं हुरहुर लागली. ती जेव्हा गायीची धार काढायला बसायची तेव्हा नामा वासराला ओढून धरायचा, त्याच्या गळ्यात पडून त्याचे मुक्के घ्यायचा. आईच्या हातातून तांब्या घेऊन पहिल्यांदा मापभर धारोष्ण दूध घटाघटा प्यायचा आणि वासरू सोडून द्यायचा. मग पुन्हा दुसऱ्या गाईचं वासरू ओढून धरायचा. यशोदा चहाला पुरेल एवढंच माप दीड माप दूध पिळायची. नामा वासराला सोडून द्यायचा. पुन्हा त्यांच्या अंगाचा खरारा करीत बसायचा. वासरू वारं पेल्यासारखं इकडं तिकडं धावायचं. नामा त्याची दोरी धरून त्याच्याबरोबर पळायचा. असं हे त्याचं रोजचंच चालायचं. पण आज नामा नव्हता.
तो निर्भयपणे जीपमध्ये बसून साखर शाळेत गेला होता. त्याच्या आठवणीनं यशोदाचं हृदय पाझरलं. तिची नजर पुन्हा गाईच्या लहान वासरांकडे गेली. ती वासरं आता आपापल्या आईच्या कासेखाली चांगलीच बिलगली होती. अधूनमधून ती ढुशा देत दूध पित होती. पुन्हा तिचा नामा तिच्या डोळ्यांसमोर आला. तोही या गायींच्या वासरासारखा लहानपणापासून तिच्या अंगाला बिलगत असायचा. तिच्या अवतीभोवती गोल फिरायचा. तिच्या अंगावरच्या लुगड्याला झोंबायचा. कधी कधी तिचा मारही खायचा. काही वेळ रुसून बसायचा. घटकाभरानं पुन्हा सगळे विसरून आये म्हणून तिला चिकटायचा. नामाच्या कितीतरी आठवणी तिच्या डोळ्यांत जाग्या झाल्या. डोळे पुसत ती झोपडीत आली. आता वस्ती अंधारच चालली. तिनं रॉकेलचा दिवा लावून झोपडीच्या तोंडाशी ठेवला. झोपडी समोरच्या अंगणात तिनं 3 दगडांची चूल मांडलेली. त्या चुलीत वाळलेल्या काटक्यांचं सरपान घालून तिनं चूल पेटवली आणि चुलीवर लोखंडी तवा ठेवून ती भाकरी थापायला बसली. त्याचवेळी इकडं साखर शाळेत पोचल्या नामा लाईटच्या उजेडात शाळेसमोरच्या पटांगणात विद्यार्थ्यांच्या ओळीत मातीतच मांडी घालून बसला होता. त्याच्या ओळीत आणि अवतीभोवतीच्या 4-5 ओळीत त्याच्यासारखीच ऊस तोडणी कामगारांची मुलं मुली शांतपणे बसून होती. समोरच्या खुर्चीत त्यांचे गुरुजी बसलेले. गुरुजींच्या शेजारच्या खुर्चीत एक वयस्कर गृहस्थ बसलेले. अंगात लष्करी रंगाचा शेवाळी 3 बटनांचा खाली गुडघ्यापर्यंत आलेला शर्ट, खाली धोतर, गोल चेहरा, रंग तांबूस रापल्यासारखा, गोबरे गुबगुबीत गाल, केस व ओटावरच्या मिशा पांढऱ्या शुभ्र, डोक्यावरचे केस आखूडच पण उलटे विंचरलेले, उंची 5.5 फुटांची, वयाची 75 ओलांडलेली, तरी पण चेहऱ्यावर अजून सुरकुत्या चढल्या नव्हत्या. त्यामुळं अण्णांचं म्हातारपण त्यांच्याकडे बघणाऱ्याला अजिबात जाणवत नव्हतं. कधी काळी कुस्तीच्या क्षेत्रात नाव कमावलेलं, त्यामुळे त्यांचा शरीर बांधा अजूनही मजबूत होता. शिवाय देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातही त्यांनी स्वातंत्र्य सेनानी म्हणून फार मोठं शौर्य दाखवलेलं. त्या काळच्या ब्रिटिश सत्तेविरुद्ध सशस्त्र लढा दिलेला, त्यामुळं त्यांचं वागणं बोलणं लष्करी थाटाचं वाटायचं. अशा ह्या एकनाथ अण्णांनी एक वेळ सर्व मुलांवरून नजर फिरवली व बसल्या खुर्चीतूनच ते मुलांना म्हणाले, बाळांनो, माझ्यासमोर बसल्या या तुमच्यात कोणाकोणाला आपल्या आईबापांची आठवण येते? त्यांनी बोटं वर करा. तशी सर्वच मुलांनी हातांची बोटं वर केली. त्यावर खुश होत अण्णा म्हणाले, शाबास शाबास पोरांनो, आपल्या आईबापाची आठवण असलीच पाहिजे. पण आता हे कांबळे गुरुजीच तुमचे वडील आणि आई, बरं का? <laughs> त्यावर मुलांनी माना डोलावल्या. उळीच्या पहिल्या तोंडाला नामा बसलेला. त्याला उठवत अण्णा म्हणाले, तुझं नाव काय रे? कितवीला शिकतोस? नामा उठून म्हणाला, माझं नाव नामदेव श्रीपती जगदाळे, 6वीला शिकतोया. शाबास, इथं व्यवस्थित शिकशील ना, काहीची आठवण काढत बसणार, असं अण्णा पुन्हा म्हणाले. त्यावर नामा म्हणाला, माझी आई मला लई आवडती, पण तिच्याच एवढी मला शाळा बी आवडती, म्हणून मी शाळा शिकणार आहे. त्याचे बोल ऐकून अण्णा भारावले. ते गुरुजींना म्हणाले, गुरुजी, मुलगा चुनचुनीत दिसतोय. अशी मुलंच देशाचं काही भवितव्य घडवतील, पण या मातीतल्या मोत्यांना चमकण्यासाठी आपल्यासारख्यांनी कोंदण दिलं पाहिजे. काय करायचं गुरुजी? गरिबी व भूक हा मानवी प्रगतीला सर्वात मोठा अडसर आहे, असा अण्णा हताशपणे बोलले. पुन्हा त्यांनी गुरुजींना काही सूचना केल्या व ते निघून गेले. नंतर कांबळे गुरुजी सर्व मुलांना म्हणाले, आता तुम्ही तुमच्या वसतिगृहात चला. तिथं तुम्हा सर्वांना नवीन कपडे आणि अंथरूण पांघरूण मिळेल. आठवड्यातून एकदा तुमचे आईवडील तुम्हाला भेटायला येतील. त्यांची आठवण कोणी काढत बसायचं नाही. गुरुजींच्या या सूचनेवर दारिद्र्यानं रंजलेल्या, गांजलेल्या व त्यातून शहाणपण आलेल्या सर्व मुलांनी होकारार्थी माना हलवल्या आणि रांगा उठल्या. वसतिगृहातील मुलांची जेवणं झाली. रात्र वाढेल तसं वसतिगृह शांत झालं. मुलं अंथरुणावर झोपली. अनेकांच्या आयुष्यात आज पहिल्यांदाच असं उबदार अंथरुण पांघरुण मिळालं होतं. शिवाय जेवणाला चपाती, दूध, भाजी असं मिष्ठान्न मिळालं होतं. त्यामुळे सगळीच मुलं खुश होते. घरापेक्षा, आपल्या झोपडीपेक्षा त्यांना एकनाथ अण्णांनी दिलेला हा आसरा खूप आवडला होता. त्यामुळे सर्वांनाच घरची आठवण येत नव्हती. नामा मात्र अंथरुणात सारखा चुळबुळत होता. त्याला कारखान्यावरच्या वस्तीतल्या झोपडीत फाटक्या घोंगडीत थंडीनं कुडकुडणारी, त्याला पोटाशी धरून झोपणारी आई आठवत होती. रात्रभर त्याच्या आईला थंडी वाजायची, मात्र त्याला आईची ऊब मिळायची. ती ऊब त्याला आठवू लागली. तसा तो बेचैन झाला. अंथरुणातच या अंगावरून त्या अंगावर झाला. त्याच्या डोळ्यांत झोप चढना. काही वेळानं अण्णांच्या साखर कारखान्यावरचा रात्रीचा 12चा भोंगा झाला आणि मग त्याला झोपेनं वेढलं. कारखान्याच्या गाडी तळावरून झोपडीवर यायला श्रीपतीला खूप रात्र झाली. मध्यान्ह होऊन गेलेली. सगुना झोपडीतल्या वाकळ्यात गुरफटून झोपी गेलेली. झोपडी समोरच्या विझत आल्या चुलीपुढे यशोदा श्रीपतीची वाट पाहत चुलीच्या उभेला बसलेली. झोपडीपुढे आल्या आल्या श्रीपती तिला म्हणाला, अजून जागीच आहेस वय? जेवलीस का नाहीस?
तुमच्या पोटात घास नाही मग मी कशी जेवीन, एवढंच ती म्हणाली. हे लई शानी आहेस, कशाला वाट बघायची, असं म्हणत श्रीपती शेजारच्या घागरीजवळ गेला. त्यानं तिथल्याच एका तांब्यात घागरीतलं पाणी घेतलं, ते फाड फाड तोंडावर मारलं, चुळा भरल्या, हात धुतलं. घागरीच्या तोंडावरच तांब्यात ठेवून धोतराच्या सोग्याला हात पुसत तो चुली शेजारी बसला. यशोदानं चुली शेजारच्या जळणाच्या ढिगातल्या थोड्या काटक्या चुलीत घातल्या व तोंडानंच तिनं वाकून चुलीत फुंकर मारली. भपकाहून जाळ झाला. जाळाचा तांबूस उजेड पडला. त्या जाळाच्या उभेनं श्रीपतीला जरा बरं वाटलं. यशोदानं दोन जर्मलची ताटं पुढ्यात घेतली. त्या ताटात चुलीपुढच्या काळपट डिचकीतलं कालवान ओतलं. शिवड्यातल्या दोन भाकरी काढून तिने एक श्रीपतीच्या हातात दिली आणि दुसरी आपल्या हातात घेतली. श्रीपतीनं भाकरीचा तुकडा मोडून ताटात पसरल्या कालवानात बुडवला, तोंडात घातला. मात्र यशोदाला भाकरीचा तुकडा मोडताना आपल्या नामदेवाची आठवण आली. ते हातात तुकडा धरून चिंतित स्वरात श्रीपतीला म्हणाली, पोरग जेवला असेल का नाही कुणास ठाव. ते होतं तेव्हा कसं भरल्यागत वाटायचं, आता उदास उदास वाटतंय. तेव्हा श्रीपती म्हणाला, जेव गप, कशाला तिची काळजी करतीस? अगे आपलीच येळ चांगली म्हणायची म्हणून त्यो एकनाथ अण्णासारखा माणूस भेटला म्हणायचा. आपल्या पोराच्या साळेची काळजी आपण बी केली नाही, पण त्या अण्णानं केली. आपल्या गरिबाचा आशीर्वाद त्यानं पदरात बांधून घेतला म्हणायचा. त्यावर यशोदा गप्प झाली. पुन्हा श्रीपती म्हणाला, पोरग शाळा शिकलं म्हणजे बेस होईल. आपला उभा जलम कोयत्यासंग झोंबी घेण्यात गेलाय. निदान त्याच्या वाट्याला तरी चांगलं दिस येते आली. ह्या वयातच आपण तिची जिंदगी उसाच्या फळासंग बांधली तर ते पुढं काय होणार? माझ्यासारखाच आणखीन एक कोयतं करी. आपल्याला तरी जमीन कमी आहे काय? चांगली 20-25 एकर आहे, पण सगळीकडं नुसती कुसळं उगवत्यात. कवा तरीच पाऊस पाणी पडतंय, पीक येतंय, नाहीतर दुष्काळ पाचवीला पुजल्यालाच आहे आपल्या. ह्या दुष्काळासंग झगडण्यातच आमच्या बाप जाद्यांच्या सगळ्या पिढ्या कर्जबाजारी झाल्या. सुख कसलं म्हणत्यात ते काय कुणाच्याच वाट्याला आलं नाही. <laughs> निदान ते सुख आपल्या नाम्याच्या तरी वाट्याला मिळावं, हे ह्योच घोर आहे.
श्रीपती बोलत होता, यशोदा ऐकत होती. आपला नाम्या शिकून मोठा होणार असं तिलाही वाटत होतं. दोघांच्या गप्पा गोष्टीत जेवण उरकलं. चुलीतला अंगार विजवला, तळावर काळोख पसरला. झोपडी शांत झाल्याने उद्याच्या उजाडणाऱ्या सुखी दिवसाची स्वप्न डोळ्यात घेऊन श्रीपती व यशोदा अंथरुणात शिरली. पूर्व क्षितिजावर शुक्राच्या चांदणीच्या उदयाबरोबरच उगवतीची पहाट झाली. त्याआधीच एकनाथ अण्णांना जाग आली. त्यांनी तोंडावर पाणी मारून आपल्या कामाला सुरुवात केली. साखर कारखान्यासमोरच अण्णांचं रेस्ट हाऊस होतं. त्यामुळं समोरच्या रस्त्यावर रात्रभर वर्दळ असायची. परिसरात पिवळसर लाईटचा झगमगाट असायचा. त्यामुळं तिथं रात्र उतरतच नव्हती. एका वॉचमॅनला बरोबर घेऊन अण्णा फिरायला म्हणून बाहेर पडले. त्यांच्या हाती अजूनही आधारासाठी काठी आलेली नव्हती. त्यांच्या चालण्यातला झपझपपणा अजूनही ताजा तवानाच होता. मन उत्साही होतं. दररोज ते कारखाना परिसराला आणि त्या परिसरात उभारल्या उद्योग समूहातून रपेट मारायचे. आजही फिरायला तसेच बाहेर पडले. त्यांच्या पाठीमागून वॉचमन चालत होता. कारखान्याची इमारत मागे पडली. त्यांनी उभारलेली बँकेची इमारत आली. पुढच्या वळणावर सहकारी बाजार लागला. पुढं उंच महाविद्यालयाची व शिक्षण संकुलाची इमारत लागली. तिथं इंजिनिअरिंग, मेडिकलपासून कला वाणिज्य शाखेपर्यंतचं शिक्षण मुलं घेत होती. बाजूला एका रांगेनं 4 वसतिगृहे उभारली होती. पुढं गरीब विद्यार्थ्यांसाठी काढलेली आश्रमशाळा आली. तिथंच एक हायस्कूलही उभं होतं. आश्रमशाळेला लागून आता कारखान्यावर ऊस तोडणी करणाऱ्या मजुरांच्या मुलांसाठी साखर शाळा सुरू केली होती. अण्णांना पाहून त्यांच्यासारखेच पहाटे उठलेले कांबळे गुरुजी त्यांना नमस्कार करीत पुढे आले. त्यांना अण्णांनीही हात जोडले. ते म्हणाले, गुरुजी येताय का पाय मोकळे करायला? का नाही, चला की. असं म्हणत गुरुजीही त्यांच्या संगती चालू लागले. कारखाना परिसर पाठीमागे टाकून दोघेही 1 किलोमीटर पुढे कृष्णा नदीच्या घाटावर आले. कृष्णेच्या अथांग डोहाकडे पाहत दोघेही घाटाच्या दगडी पायरीवर विसावले. त्यांच्याबरोबर अल्ला वॉचमनही बाजूला जाऊन एका पायरीवर बसला. आता उजाडत आलं होतं. परिसराला जाग आली. पाखरांचे थवेच्या थवे नदीच्या डोहावरून किलबिलाट करीत पलीकडे जाऊ लागले. पानबगळ्यांचे पांढरे शुभ्र थवे एका रांगेने डोहाच्या किनाऱ्यावर उतरले. डोहावर एकाच जागी स्थिर होऊन हवेत तरंगणारे खंड्या पक्षीमध्ये सूर मारून पाण्यात तीर घुसावा तसे डोहातल्या पाण्यात तरंग उठवून चोचीत मासोळी पकडून फडफडत निघून जात होते. हे सकाळचं मनोहारी दृश्य पाहतच अण्णा स्वतःशीच एकाग्र झाले. त्यांच्या मनातल्या अथांग डोहात विचारांचे तरंग उमटले.
आम्ही कोठून कोठवर आलो. ऐन जवानीत महात्मा गांधींच्या विचाराने प्रेरित झालो. स्वतःला करेंगे या मरेंगे चळवळीत झोकून दिलं. मोर्चे, आंदोलने सुरू केली. त्या आंदोलनांचं नेतृत्व केलं. ब्रिटिश पोलिसांच्या लाठीमारानं घायाळ झालो. त्याचवेळी देशाच्या स्वातंत्र्यासाठी देशाबाहेरून नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखाली आझाद हिंद सेनेचा सशस्त्र लढा सुरू होता. तर देशात सुद्धा बंगालपासून महाराष्ट्र, आंध्रापर्यंत अनेक ठिकाणी सशस्त्र लढा देणारे क्रांतिकारक तयार झाले होते. त्या लढ्यात अनेकांनी हौतात्म्य पत्करलं होतं. एका बाजूला अहिंसेच्या मार्गाने चाललेली महात्मा गांधींची चले जाव चळवळ, ब्रिटिशांबरोबर चाललेला असहकाराचा लढा, तर दुसऱ्या बाजूला त्याच गोऱ्या सोल्जरांविरुद्ध लढणाऱ्यांचा रक्तरंजित स्वातंत्र्यासाठीचा सशस्त्र लढा. यातील आपण कोणता मार्ग स्वीकारायचा म्हणून आपण द्विधा मनस्थितीत सापडलो होतो. अंगातल्या तरुण रक्ताला सशस्त्र क्रांती खुणावत होती, तर गांधीवर प्रेम करणारं मन गांधीजींच्या मार्गानेच ओढत नेत होतं. एक दिवस ईश्वरपूरच्या मोर्चात आपण आघाडीवर होतो. तिरंगा फडकवून भारतमातेच्या घोषणा देत मोर्चा एक एक पाऊल तहसील कचेरीच्या दिशेनं सरकत होता. पुढं संगिनी सरसावून ब्रिटिश पोलिसांची बंदूकधारी फौज एका ओळीनं उभी होती. काय घडणार हे कळत नव्हतं. तरी पण आपण निशस्त्र आहोत, आपला लढा शांततेनं सुरू आहे, मग आपल्यावर पोलीस कशापायी जुलूम करतील असा विश्वास वाटत होता. पण घडलं भलतंच. घोषणा देत शांततेनं समोर आल्या मोर्चावर पोलिसांनी लाठीमार सुरू केला. अनेकांची डोकी फुटली, माणसं घायाळ झाली, पण पाठीमागे हटली नाहीत. आणि मग बंदुकांच्या फैरी झडल्या. आपल्या डोळ्यां देखत आपण आपले तीन सहकारी तडपडून मरताना पाहिले. त्याच वेळी आपल्या मनात ब्रिटिश सत्तेविरुद्धच्या सुडाची ठिणगी पेटली. त्या ठिणगीने माझ्या हाती शस्त्र दिलं आणि पुढे पुढे मीही भूमिगत राहून एका सशस्त्र क्रांतिकारकांच्या लढ्याचं नेतृत्व केलं. गोऱ्यांच्या अनेक पोलिसांना यमसदनाला पाठवलं. लढा अखंड सुरू राहिला. एक दिवस देशाला स्वातंत्र्य मिळालं. देशावर नवा सूर्य उगवला. आपलं एक काम संपलं असं समजून आपण नव्या राजकारणाकडे पाठ फिरवली. स्वतःला समाजकार्याला बांधून घेतलं. गावात गोरगरीब रयतेसाठी पहिली शाळा सुरू केली. शाळेचं हायस्कूल झालं. त्याच मार्गावर पुढे कॉलेज उभं केलं. शिक्षण संस्था फळाला आली, पण लोकांच्या जीवनमानाचा प्रश्न होता.
शेती उजाड होती म्हणून कृष्णेवर लिफ्ट इरिगेशनची योजना उभी केली. त्यातून रानं हिरवीगार झाली. ऊसमळे उभे राहिले. त्यातूनच गावाच्या पडीक माळावर एक साखर कारखाना उभा राहिला. तिथं एक नंदनवन फुललं. अनेकांच्या हातांना काम मिळालं. माणसं समाधानी झाली. राज्यात अनेक प्रश्न उभे राहू लागले. बेरोजगारी वाढत होती. शेतमजूर, कष्टकरी, शेतकरी उपेक्षितांचं जीवन जगत होता. राज्यकर्त्यांनी महाराष्ट्रात हरित क्रांती व्हावी म्हणून मोठमोठी धरणं उभी केली. पण त्या धरणामुळे विस्थापित झालेली जनता देशोधडीला लागली. त्यांना न्याय मिळाला नाही. हातावर पोटं घेऊन माणसं फिरत होती. त्यांना न्याय कोण देणार? या सर्व उपेक्षितांच्या प्रश्नांना वाचा कोण फोडणार? शिवाय निम्मा महाराष्ट्र पाण्याच्या थेंबासाठी दुष्काळात होरपळत होता. पाठीवर संसार टाकून माणसं पोटासाठी भटकत होती. त्यांना न्याय कोण देणार? राजकारणी मंडळी सत्तेच्या उबदार खुर्चीत बसून सरंजामी जीवन जगत होती. गरिबांना आश्वासना पलीकडे काही देत नव्हती. आणि ही व्यवस्था पाहून आपण अस्वस्थ झालो. ज्या ध्येयानं आपण या देशाचं स्वातंत्र्य मिळवलं, ज्या ध्येयानं गांधीजी लढले, ते ध्येय, तो उद्देश कुठेच दिसत नव्हता. स्वातंत्र्याचा अर्थ मातीमोल झाला होता. विलासी राज्यकर्ते आणि पोटातील आग असह्य झाली म्हणून टाहो फोडणारी प्रजा. त्या प्रजेचा आक्रोश राजकारण्यांच्या कानात घुसत नव्हता. गेंड्याच्या कातडीवाल्यांचे कान ही बधीर झालेले. हे सर्व पाहून आपण पुनश्च एकदा नव्या स्वातंत्र्यासाठी लढण्याची जिद्द बांधली. जनतेच्या आक्रोशाला बरोबर घेऊन प्रस्थापितांच्या विरुद्ध दंड थोपटले. सत्तेला विरोध करण्यासाठी माणसांची एकजूट बांधली. अनेक मोर्चे, आंदोलने सुरू केली. कधी श्रमजीवी कष्टकऱ्यांचा लढा, कधी शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा लढा, तर कधी विस्थापितांच्या न्याय हक्कासाठीचा लढा. एका नव्या पर्वाला तोंड फुटलं. गेली 25 वर्ष आपण हा लढा लढतोय, पण प्रश्नांची उत्तरं अजूनही मिळत नाहीत. सडलेल्या मनोवृत्तीचे राजकारणी आणि कागदी घोडी नाचवणारे कारकून यांच्या कात्रीत सापडलेली जनता, यांना न्याय कोण देणार? न्याय आपणच मिळवून देणार. पण आता आपलं शरीर थकत निघालंय. हे सर्व पेलणार का आपल्याला? न पेलायला काय झालं? शरीर म्हातारं झालं तरी मन अजूनही तरुण आहे. त्या तरुण मनाच्या उर्मीच आपल्याला लढण्याचं बळ देतील.
अण्णा, उठूया का? खूप उशीर झाला. कांबळे गुरूंच्या ह्या शब्दाने अण्णा भानावर आले. ते पायरीवरून उठून मार्गस्थ होत गुरुजींना म्हणाले, गुरुजी, आम्ही अजूनही देशाच्या खऱ्या स्वातंत्र्याची स्वप्ने पाहतोय. त्यावर गुरुजी म्हणाले, अण्णा, स्वातंत्र्य तर तुम्ही कधीच मिळवलं, तरी पण स्वप्ने कसली पाहतात? आगतिकतेनं हसून अण्णा म्हणाले, गांधी बाबांचं स्वातंत्र्य या देशातल्या श्रीमंतांच्या फायद्याचं झालं. स्वातंत्र्य त्यांना मिळालंय. तळातल्या उपेक्षेचं जीवन जगणाऱ्या माणसांच्या पायातल्या दारिद्र्याच्या शृंखला आज देश स्वतंत्र होऊन 40 वर्षे झाली तरी तुटल्या नाहीत. आम्ही नुसताच त्या स्वातंत्र्याचा विचार करतोय. अण्णांच्या बोलण्यावर गुरुजी निरुत्तर झाले. ते काहीच न बोलता त्यांच्याबरोबर चालत राहिले. अण्णाही मौन धरून शाळेपर्यंत आले. गुरुजी, मी थांबतो म्हणाले. ते शाळेसमोर आले. अण्णा खाली मान घालून पुढे निघाले. अण्णांचे विचार ऐकून अवाक झालेले गुरुजी क्षणभर त्यांना पाठमोरे पाहत जाग्यावरच थांबले आणि उद्गारले, खरंच हा माणूस वादळ वाऱ्याशी झुंज देणाऱ्या पहाडासारखाच उत्तुंग आहे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.